मध्ये निघून गेले. मुक्ताईनं झोळीमध्ये पाहिलं तर झोळी खाली. अरे झोळी खाली आहे याचं वाईट वाटत नव्हतं, पण माझा ज्ञान दादा माझ्याशी न बोलता निघून गेला ना, याचं मात्र मुक्ताईला फार वाईट वाटलं. झकझक झकझक पावले टाकत झोपडी पशी जातीये. बघते तर काय, झोपडीचा दरवाजा बंद. खिडकीतून पाहिलं तर विश्वमाऊली ज्ञानोबाराय गुडघ्यामध्ये मुंडकं खुपसू खुपसू रडत होते. आणि त्यावेळेस लहानशा मुक्ताईनं समजावायला सुरुवात केली. निवृत्ती दादा बाहेर आले होते. निवृत्ती दादांना सांगितलं, ज्ञाना गुरु आहे ना मी तुझा, मी तुला आदेश करतो दरवाजा उघड. माऊलीने दरवाजा उघडला नाही. सोपान काकाचं लढाई. सोपान काका सांगतायत, दादा तूच तर म्हटला होता ना, आई गेल्यानंतर मला आई म्हणा, बाबा गेल्यानंतर बाबाचा प्रेम देण्याचं काम निवृत्ती दादा करेल, आणि आईने असं दार लावून बसावं, दादा आम्ही कसं जगावं रे, उघड ना दरवाजा. नाही, माऊलीने दरवाजा उघडला. शेवटी लहानशी मुक्ताई समजावतीये. एक गोष्ट लक्षात ठेवा, जीवनातून जर आई वडील निघून गेले ना तर प्रेम करणारे छत्र शिल्लक राहतं, ते म्हणजे बहिणीचं. बहीण कितीही मोठी असू द्या, ती भावाला कधी विसरत नाही. भावाकडे थोडंसं धन वाढू द्या, बहिणीला विसरल्याशिवाय राहत नाही. ती लहानशी मुक्ताई समजावतीये, अरे दादा हा जर समाज अग्नी होत असेल ना तर आपण पाणी झालं पाहिजे. आपल्याच दातानं जीभ चावली म्हणून कोणी बत्तीशे तोडतं का रे? आणि मुक्ताईनं आवाज दिला, साठी उघडा ज्ञानेश्वरा. आणि त्यावेळेस माऊलींनी दरवाजा उघडला तो तुमच्या आमच्याकरिता या समाजातील अज्ञान अंधकार दूर व्हावा म्हणून. म्हणून अपकार्यावरती उपकार करण्याची भावना ही फक्त आणि फक्त संतांच्या अंतकरणामध्ये असते. संत या ठिकाणी अवताराला येतात तुम्हाला आम्हाला जाग करण्याकरिता. तिसरा प्रकार आहे तो म्हणजे भगवंत. भगवंत या ठिकाणी अवताराला येतो तो तीन कारणासाठी. सगळ्यात पहिलं कारण आहे ते म्हणजे गायीचं रक्षण करण्याकरिता. ज्यावेळेस गाय संकटात असते, ज्यावेळेस साधू संकटात असतो आणि ज्यावेळेस भक्त संकटात असतो, त्यावेळेस भगवान परमात्मा अवताराला येतो. सगळ्यात पहिल्यांदा सांगितलं, गाय संकटात असते. एक गोष्ट लक्षात ठेवा, घरातली माय आणि गोठ्यातली गाय ही सुरक्षित राहणं अत्यंत गरजेचं आहे. कत्तलखानं बंद होणं गरजेचं आहे आणि कीर्तनातून सांगणं सुद्धा गरजेचं आहे. का आजकाल काय व्यवस्था त्या गायींची केली जाते? सगळ्या गायी आहेत ना, त्या ट्रकमध्ये कोंबू कोंबू भरल्या जातात. कत्तलखान्यापर्यंतचा त्यांचा प्रवास आहे.
लहानशी वासरं असतात ना, ती प्रवासामध्ये चिरडून मरतात. तिथं गेल्यानंतर त्या गाईला ओढत ओढत बाहेर काढलं जातं आणि डोळ्यामध्ये ऍसिडचा ठिपका टाकला जातो. का? तर जिवंतपणाचा दाखला देण्यासाठी. जर ती गाई जिवंत असेल ना, तर ती गाई ओरडेल, आणि जर ती गाई मेलेली असेल तर ती गाई ओरडणार नाही. त्याकरिता डोळ्यामध्ये ऍसिडचा ठिपका टाकला जातो. नंतर त्या गाईला आतमध्ये नेलं जातं, पाय वरती बांधला जातो आणि दोनशे डिग्री सेल्सिअसची ऍसिडची हवा त्या गाईच्या अंगावरून फवारली जाते. विचार करा, शंभर डिग्री सेल्सिअसला आपलं पाणी खळखळून उकळतं, त्याच्या दुप्पट दोनशे डिग्री सेल्सिअसची ऍसिडची हवा जिवंतपणे त्या गाईच्या अंगावरून फवारली जाते. त्याच्यानंतर मानेची नस कापली जाते. त्या ठिकाणी पडलेले जे मलमूत्र रक्त आहे ना, ते विष बनवण्याच्या कंपनीत पाठवलं जातं. त्या गाईचा मांसाहार तयार केला जातो. आणि वाईट या गोष्टीचं वाटतं की काही लोक आपल्या मित्रपरिवाराबरोबर पार्टी देण्याकरिता हॉटेलमध्ये जातात आणि खुर्ची टेबलवरती बसून हा मांसाहार आनंदानं सेवन करतात. या गोष्टीचा आपण कुठेतरी विचार केला पाहिजे. गोठ्यातील गाई सुरक्षित राहणं गरजेचं आहे. म्हणून ज्यावेळेस गाय संकटात असते, ज्यावेळेस साधू संकटात असतो, ज्यावेळेस भक्त संकटात असतो, त्यावेळेस भगवान परमात्मा अवताराला येतो. भगवान परमात्मा अवताराला येतो याचं तिसरं कारण आहे धर्माचं रक्षण करण्याकरिता अभंगाच्या प्रथम चरणामध्ये.